दरम्यान याआधीही मुंबई महापालिकेत महापौर पदाच्या उमेदवारावर असे आरोप झालेले होते आणि त्यातून त्यांना माघारही घ्यावी लागली होती. काय होता हा किस्सा जाणून घेतलाय राजकीय विश्लेषक संदीप प्रधान यांच्याकडून.
1991 सालातली मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी आघाडी करून लढली होती आणि रिपाईला असं आश्वासन दिलं होतं की पहिलं महापौर पद हे त्या पक्षाला दिलं जाईल. आणि त्यानुसार जेव्हा महापौर पद देण्याची वेळ आली तेव्हा रिपाईनी दयानंद मस्के यांना मुंबईच्या महापौर पदाची उमेदवारी दिली होती. पण कालांतराने एक गोष्ट अशी उघड झाली की मस्के हे महापालिका शाळेमध्ये शिक्षक आहेत आणि ते शिक्षक असल्यामुळे त्यांना निवडणूक लढवण्यापूर्वी त्यांनी या पदाचा राजीनामा देणं गरजेचं होतं आणि तो देणं त्यांनी दिलेला नाही. त्याचवेळी ही गोष्ट हंडोरे, चंद्रकांत हंडोरे यांच्या कुणीतरी निदर्शनास आणली की तुम्ही एक म्हणजे काय म्हणूया सेफ साईड म्हणून किंवा एक काळजी म्हणून तुम्ही पण अर्ज भरून ठेवा आणि त्यामुळे हंडोरे यांनी सुद्धा अर्ज जाऊन भरला होता आणि तो हंडोरे यांनी भरलेला अर्ज असल्यामुळे मग हंडोरे हे महापौर झाले आणि दयानंद मस्के यांचा जो अर्ज आहे तो बाद ठरला गेला. त्यावेळेला हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं.